अहिल्यानगर शहरातील एका व्यापाऱ्यास पाठलाग करून त्यास धमकी देणाऱ्या आणि त्यानंतर मोबाईलवर कॉल करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या विरोधात किरण मोहनलाल राका यांनी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला होता. राका यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास तोफखाना पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखेनं करावा असा आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिला होता. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव आणि पोलीस अंमलदार संदीप पवार, संतोष खैरे, सागर ससाणे, रवींद्र घुंगासे, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड आणि महादेव भांड या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पथक स्थापन करून गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शहरातील ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तसेच मोबाईलच्या लोकेशननुसार तपास सुरू केला. त्यानुसार या पथकाला या गुन्ह्यातील काही आरोपी रामवाडी येथील तारकपूर रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर उभे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार या पथकाने सापळा लावून अजय अरुण साळवे आणि पवन प्रमोद उघडे या दोघांना ताब्यात घेतले. या दोघांकडून अधिक माहिती घेतली असता अजय अरुण साळवे यानं खोट्या कागदपत्रांचा वापर करून दीपक राजू भुजबळ यांचे विजय अरुण नवगिरे या नावानं बनावट कागदपत्रांच्या आधार कार्ड तयार केले. त्या बनावट आधार कार्डच्या आधारे वेगवेगळी कागदपत्रे तयार केली. आरोपी अजय साळवे याने व्यापारी किरण राका यांच्याकडून खंडणी वसूल करण्याच्या उद्देशानं त्यांना फोन करून धमकी दिली. तसेच व्यापाऱ्याच्या मागे जाऊन त्याला खंडणीसाठी दम दिल्याचीही माहिती समोर आली आहे. या दोन्ही आरोपींच्या ताब्यातून ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात एक ग्रे कलरची ॲक्टिवा, नोकिया आणि जिओ कंपनीचे मोबाईल, विजय अरुण नवगिरे यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक, एक रबरी स्टॅम्प, अनोळखी इसमाचे फोटो असा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शहर उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे.
चौदा तारखेला अहिल्यानगर शहरातील व्यापारी श्री किरण राका हे आपलं दैनंदिन कामकाज आटपून दुकान बंद करून साधारण पाऊण नऊ वाजेच्या सुमारास घराकडे जात असताना मागून आलेल्या दोन मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांना थांबवून त्यांचा रस्ता अडवून आणि त्यांना भाई का फोन आएगा तो बात कर लेना असं म्हणून काहीतरी हत्यार दाखवून आणि धमकी दिलेली होती. त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्याने तोफखाना पोलीस स्टेशनला त्या दोन अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर आसमा अज्ञात इसमांनी त्यानंतरही दोन वेळा त्यांना मेसेज पाठवून आणि धमकी दिलेली होती. व्यापारी वर्ग असल्यामुळे व्यापारी हे भयभीत झालेले होते. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपास लावण्यास सूचित केलेले होते. त्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेले C C T V footage तसेच जो ज्या फोनवरून कॉल करण्यात आलेले होते या सर्वांचं विश्लेषण करण्यात आलं आणि आरोपी अजय अरुण साळवे व प्रणव उघडे, राहणार अहिल्यानगर, या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पैशाच्या मोहापायी हा गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.